सार्थक टायगर्स या संघाकडून फलंदाजीसाठी येतोय रुपेश साहिल कांगणे. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. बघूया साहिल काय करतो आपल्या संघासाठी. यॉर्क लेनचा चेंडू पायामध्ये, त्याला समजलेला नाही रुपेशाला. परत एकदा आणि उत्कृष्ट असा फटका गॅप मध्ये होता आणि संदेश मालवणकर आणि ओम याला काही समजलेला नाही. थोडं पुढे सरकवलं कर्णधारांनी त्यांना की चांगली फिल्डिंग करा, आपल्याला सामना जिंकायचा आहे. आणि या संघाची धावसंख्या होते ती 4 धावा. साहिल कांगणे क्षेत्ररक्षण सजवताना आणि हा बाहेर चेंडू चालला रुपेश याचा. या बाहेर चेंडूने बाद होतोय आणि अतिशय खराब फलंदाजी बघायला मिळाली. यांचा धावसंख्या होती ती 4. सागर चव्हाण यांची आपली फलंदाजी बघायला आवडते, पण काहीतरी खटकलं की फलंदाजी यांची होत नाहीये, त्यांच्या बॅटमधून रन्स नाही निघत आहेत.
सर्वात मोठा आयकॉन प्लेअर, सर्वात मोठा आयकॉन प्लेअर सागर चव्हाण.
सर्वात मोठा आयकॉन प्लेअर सागर चव्हाण मानला जातो. त्याच्या बॅटमधून काही अतिशय पारी बघायला मिळेल अशी मी आशा करतो.
काय बॉल टाकतो.
आणि हा जोराचा फटका, अतिशय अशीच आपल्याला फलंदाजी करावी लागेल हा सामना आपला खिशामध्ये टाकायचा असेल तर.
5 बॉल एकच गाडी झाला.
गेल्या वर्षी त्यांनी या GPL मध्ये गाजवलं होतं, आपलं वर्चस्व दाखवलं होतं. साहिल दबावामध्ये गोलंदाजी करताना या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचली ती 8 रनावरती. संघाची धावसंख्या होती 8. बघूया साहिल यांनी चांगली फलंदाजी केली होती या मागच्या मॅच मध्ये. सुजल हा जोराचा फटका अजय वाडकर आणि रनआउटचा चान्स, चांगला फायदा उठवला आणि सागर याला बाद केलं. फटकेबाजी करणारा फलंदाज तंबूत परतला.
पहिलाच बॉल.
चला पुढचा फलंदाज दिनेश त्याची जागा घेणार. या विकेट नंतर दिनेश त्याची जागा घेतोय. धावसंख्या होती ती 8. सुजल युजवेंद्र चहल, हा फटका जोराचा फटका साहिल याचा होता. त्या 4 धावा मिळाल्या या फटक्यावरती. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 12 वरती. चला
नाही, हात लागला त्याला.
वाईट का इशारा अंपायर का.
दोन दोन रन आता.
14 धावा. आयुष बदोनिया तसा खेळाडू तसा दिसतोय, तशीच फलंदाजी करतोय. एक चोरटी धाव काढण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एक खराब क्षेत्ररक्षण.
ए सावकाश आक्या.
आकाश चव्हाण
दोन दोन.
एक बाईच गेला.
चाललंय का आपलं?
एक पाहिजे आणि एक धाव.
आपल्याला गरज नाही आपल्या या शरीरा.
तीन असतील, तीन. वाईट होता ना? Wide plus 2.
1 2 3 गेला.
आकाश चव्हाण त्याला लागलाय का बघा.
आकाश सावकाश रे.
2 रन.
अंपायर
पडला खाली. डाय मारला.
2 धावा.
मग अडवला पण
त्यानं परत दिला ना.
चांगलं सहकार्य करतायत खेळाडू विरुद्ध खेळाडू सुद्धा समोरच्या खेळाडूला. आणि हा अपरकट मारण्याचा प्रयत्न होता. धावसंख्या होती ती 20.
3 बॉल झाले.
सुजल पुन्हा एकदा जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न होता दिनेश याचा, पण यश प्राप्त झाले नाही दिनेश याला. आयुष बदोनी परततोय या
चारच बॉल झाले.
फलंदाजी करताना.
जिंकली.
आकाश, 4 बॉल झाले असतील.
चांगले प्लेयर आपल्याला बघायला मिळत आहेत
4 बॉल झालेत.
या टुर्नामेंटमध्ये, या GPL मध्ये.
फोर झाले.
अंपायर,
4 बॉल झाले असतील, 4.
चला अंपायर डिसिजन.
हे काय असं?
ओके.
तरी पण 4 बॉल आहेत, 2 वाईट पकडून.
दोन वाईट पकडून पण चार आहेत.
2 वाईट पकडून मग 4 बॉल आहेत. किती आले ओव्हरला स्कोअर काय आला बघ रे.
पहिला आठच होता. हा, ते मध्ये तू पडला ना.
नाही, ते व्हाईटचा आहे तो.
हा, तो व्हाईटचा.
ते व्हाईटला 2 रन आले. कुठचे रन आले? 14 रन.
5 वाजणार आहेत.
12 रन आले म्हटलं, 2 एक सिंगल आला.
हा, दोन आले सिंगल धावून काढला नाही
तो काय खेळतोय?
तुमची दोन मॅच नंतर अजून.
नाही नाही, तुमचे हा तुमचेच आहेत.
अरे खेळतोय अजय वाडकर. अरे खेळतोय बाई, खेळतोय.
अतुल
नाही, तुमचे नाही आता.
गोलंदाजी करतोय. फसवलेला चेंडू आकाशाला समजला नाही. विकेट किपिंगचे चान्स होता आणि आपल्याला तो खेळाडू तंबूत पाठवायचा होता. इशारा केला होता अतुल कांगणेने. असफल. त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा एकदा प्रयत्न आणि
आउट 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 आहे.
पंचांचा निर्णय आउट.
शाबास आकाश, शाबास.
नक्कीच खरोखरच चांगली अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी.
क्या welcome welcome.
ओके.
सांगतो येऊन.
नयन चव्हाण चांगला डिसिजन देताना प्रत्येक चेंडूवरती. कैलास कुर्दुलकर.
हम.
नाही, तुमची हाय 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 आता हाय.
दोन मॅच नंतर लावतो.
सार्थक बघूया आपल्या संघासाठी काय करतात.
त्याच्यानंतर एक आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर.
Dot ball.
मला वाटतं
मला उगाच नाही, वर नाही ना.
त्यांचे चिरंजीवच खेळतायत, जे संघ मालक आहेत नरेश चव्हाण यांचे चिरंजीव सार्थक.
मला तिघ दोघं तिघ होते.
अतुल कांगणे बघूया या फलंदाजाला काय करतो. आणि लेग साईडला फटका, जोराचा फटका होता. या जोराच्या फटक्यावरती संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 22 वरती. 22, संघाची धावसंख्या 22. 3 विकेट गेले असताना
कवटीवर.
24.
सार्थक पुन्हा फलंदाजी करताना संघाची धावसंख्या थांबली 24 वरती. संघाची धावसंख्या 24. हा जोराचा फटका हातात गौरव शिर्के यांच्या. चांगल्या क्षेत्ररक्षणाचा मुजारा बघायला मिळाला त्यांच्याकडून. GPL म्हणजे घारेवाडीप्रिमियरलिंगGPL2024.
अतुल कांगणे सुद्धा आज जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न होता. एक चोरटी धाव सुद्धा घेऊ शकले नाही दोन्ही फलंदाज सार्थक आणि दिनेश फलंदाजी करतायत. फुल टॉस बघूया. आकाश फुल टॉस वरती आणि या 4 धावा मिळत आहेत.
29, 29.
या 4 धावाने संघाची धावसंख्या होते ती 29.
काय कामाचं आहे?
पुन्हा एकदा जोराचा फटका मारण्याचा प्रयत्न होता दिनेश याचा. वैयक्तिक षटक घेऊन आलाय तो आकाश.
आयुष चार
या आकाशच्या गोलंदाजीवर प्रभावित होतोय तो दिनेश. खूपच खराब फलंदाजी बघायला मिळते त्याच्या बॅटमधून.
No ball, no ball.
आणि या नोबलच्या सोबत संघाची धावसंख्या होते ती 31.
अतुल काय करतोय?
अतुल काय करतोस?
बघूया दिनेश या चेंडूवरती काय करतो.
बॉल 4.
दोन बॉल.
4 चेंडू झाले असताना दिनेश हातामध्ये चेंडू, क्षेत्ररक्षणासाठी फिल्डर निवडला. हा बाहेर टाकलेला चेंडू. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली 32 रनावरती. 33 रनाचं आव्हान ठेवलंय
30 रनला विन.
अनिरुद्ध आणि अनिरुद्ध फौजदार बोलव कर.
जिंकण्यासाठी.
अनिरुद्ध आणि फौजदार वॉरियर.
पेनल्टी वगैरे नाही
अनिरुद्ध आणि फौजदार वॉरियर. 9वी आहे.
अनिरुद्ध रायझिंग वर्सेस फौजदार वॉरियर्स या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे.
अनिरुद्ध 8वी.
नाणेफेकीसाठी यायचं आहे दोन्ही संघाच्या कर्णधारांनी.
अरे आम्हाला झोपू काय?
फौजदार वॉरियर्स वर्सेस अनिरुद्ध रायझिंग.
मी झोपू काय?
ते आयुष टॉस उडा
चला, हा सामना जिंकण्यासाठी 33
शेखरदाकडे, शेखरदा
धावांचं आव्हान ठेवलंय समोरच्या टीमला.
तो पाठी आहे शेखरदा.
असा नाही मी रे.
कप्तानाने पान चेंज केलं.
ते कॉईन होतं ना, ते कॉईन होतं बघ.
मला वाटतंय जशी फलंदाजी केली तशी गोलंदाजी करतील असं कप्तानने भरोसा ठेवलाय त्यांच्यावरती. हा जोराचा फटका, सागर फक्त बघत राहिला, काही करू नाही शकला त्या चेंडूवरती. आणि या धावसंख्येत भर, धावसंख्या होती ती 5. परत एकदा जोराचा फटका सुजल याच्या बॅटमधून. अतिशय उत्कृष्ट फलंदाजी करताना अशीच फलंदाजी, अशीच आक्रमकता दाखवावी लागेल हा सामना जिंकण्यासाठी. बघूया या 9 धावा. परत फटका मारण्याचा प्रयत्न होता. नुसती बॅट वाऱ्यावरती फणकवतायत.
फौजदार वॉरियर्स विन टॉस.
आता जे नाणेफेक झालं त्यामध्ये फौजदार वॉरियर्स नाणेफेक जिंकलाय.
विकेट.
आपला निर्णय कळवायचा आहे. फौजदार वॉरियर्स
तो खांब बॉलिंग होऊन जाईल.
गोलंदाजी स्वीकारले फौजदार वॉरियर्स या संघाने.
आयुष,
आयुष.
या संघाची धावसंख्या होते ती
पोरगा बघ.
पोरगा बघ.
फटका आयुष त्या मुलाला हटवा. बघूया धावसंख्या होती ती 12. अतुल कांगणे जसा विचार करून खेळा, आपल्याला या टार्गेट पर्यंत जायचं आहे. बघूया अतुल कांगणे काय करतो, काहीही करू शकतो मनात आलं तर. संदेश मालुंकर त्यांची साथ देताना हा टॅप म्हणजे 4 धावा. या 4 धावांनी संघाची धावसंख्येत भर होते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती 16 वरती.
आता यांच्या दोघांबरोबर आहे. आता नाही, हे दोघं जण उतरले त्यांच्याबरोबर आहे.
बघा चला, अतुल पुन्हा तयार आणि या कट केलेला चेंडू, एक अशी धाव, धावसंख्या होते 17. गोलंदाजी बघूया कशी करतो आपल्या संघाकडून आणि आउट होतोय. नो बॉलचा इशारा
रन आहे ना फक्त.
कैलास कुर्दोनकर यांचा या चेंडूवरती.
एक रन, एक रन.
धावसंख्या पोचली ती जाऊन 18वर. जोराचा फटका, एकदा बॅट मधून जो फटका निघाला अतुल कांगणे यांचा, त्या 4 धावापर्यंत पोहोचतो. हे चांगलं माहिती आहे सगळ्यांनाच. कारण आवाज सुद्धा चांगला आला होता त्या फटक्यानंतर. या 4 धावांनी संघाची धावसंख्या होती ती 22. चला ड्रेसिंग रूम मध्ये परत या. आपल्या धावसंख्या झाली ती 22.
22.
धावसंख्या जाऊन पोहोचली ती 22 वरती. साहिल गोलंदाजी चांगली केली आतापर्यंत. नो बॉलचा इशारा अंपायर यांचा. कुर्दुणकर. धावसंख्या होती ती 24. गोलंदाजी करत असताना सुंदर असा फटका. या 4 धावा, त्या 4 धावांनी संघाची धावसंख्येत भर. 4 धावसंख्या होती ती 28. सागर चव्हाण, दिनेश लेग साईडला क्षेत्ररक्षण करताना बाहेरून चेंडू फेकावा लागेल, कारण
12 बॉल 1.
इतने
12 बॉल 1.
खराब गोलंदाजी होते या फलंदाजी समोर. धावसंख्या होती ती 32.
निर्णय
आणि हा सामना जिंकतोय.
साहिल साहिल.
आणि
फायनल ऑफ the संघ, फायनल ऑफ the संघ ना.
नाही, AAA रायझिंग स्टार.
रायझिंग स्टार हा संघ विजयी होतोय.